सरकारनं शक्ती कायदा आणून महिलांच्या सुरक्षेच्या कक्षा रुंदावल्या असल्या तरी त्या कायद्याची अंमलबजावणी होणार का, असा प्रश्न महिला विचारतात. विरारमधील काही महिलांसोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांनी.
अ, सांगा मला, काय सांगाल, कशा प्रकारे तुम्हाला त्रास दिला जातोय आणि आताची काय परिस्थिती आहे?
आताची अशी परिस्थिती आहे की मला अजूनही एकदासुद्धा अ, मदत अशी कुठलीही मिळाली नाही आणि व सायन पोलीस स्टेशन यांनी सुद्धा कुठलीही, आता एक वर्ष होत आलं माझ्या केसला, अजूनपर्यंत काहीही मदत म्हणजे अशी मिळालेली नाही आणि बेलही त्यांच्या बेलही मला अजून त्यांच्या रिजेक्ट होत आहेत. तर अ, त्याच्यावरती अ, अजून मला त्रास असा होता की माझे जे व्हिडिओज, फोटोज जे व्हायरल झालेले आहेत ते सुद्धा त्या लोकांनी माझ्या घरपर्यंत अजूनही अ, कुरिअरतर्फे येत आहेत. ह्याच्यावरती काहीतरी मी अ, पोलिसांना बोलते की तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्या, तर पोलीस माझं एकही काही ऐकत नाही आहेत.
अ, पोलीस अ, त्यांना दाद देत नाही. माझ्यासोबत त्यांचे ॲडव्होकेट आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या की कसा प्रकार आहे, कसं हॅरेसमेंट केलं जातं, तुम्हाला काय आमिष दिलं होतं?
या या प्रकरणामध्ये सुरुवातीला यांच्या पतीने अ, त्यांच्यावरती प डिवोर्सची केस पिटिशन दाखल केलं होतं माननीय बांद्रा फॅमिली कोर्टात, अ, कौटुंबिक न्यायालयामध्ये. तिथे त्यानंतरही त्यांना ज रस्त्यातून जाता येताना अर्वाच्य शिवीगाळ करणे असे प्रकार त्यांचे पती करत असे. त्यानंतर त्या त्यांच्या पतीवरती आम्ही domestic violence, कौटुंबिक हिंसाचाराचा कायदा अन्वये केस दाखल केली. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असे जर महिलांवरती अत्याचार होत असले, ती महिला कुठेही सुरक्षित नाहीये, घरी सुरक्षित नाही, तिला पतीपासून धोका आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलाचे या पीडित महिलेचे अ, चुलत चुलते आनंद शिंदे यांनीही तिच्यावरती दबाव टाकण्यात आलेला आहे. त्यांची एन सी कॉपीज आम्ही सायन पोलीस स्टेशनला लॉन्च केलेली आहे. त्यानंतर त्यांनी तिला कापून टाकू वगैरे अशा धमक्या दिलेल्या आहे. सायन पोलीस स्टेशनमध्ये अ, हायकोर्टमध्ये बेल कॅन्सल होऊ नये, सायन पोलीस स्टेशनचे अधिकारी होंडवळकर ते जराही त्या पो- आरोपींना अटक करत करू शकलेले नाही आहेत आजपर्यंत आणि आम्हाला हुलकावणी देत आहेत प्रत्येक वेळेला. अजूनही आम्हाला कुठल्याही प्रकारे न्याय मिळाला नाही. आणि हा जर शक्ती कायदा जर इथे प्रस्थापित झाला महाराष्ट्रात तर खऱ्या अर्थाने स्त्रियांना खूप मोठं बळ येईल अशी मला आशा व्यक्त करते. आणि फुले शाहू आंबेडकरांचे एक मनातील जे स्वप्न होतं ते साकार होईल.
अ, जर हा कायदा अंमलात आला तर खरोखर चांगलं होईल आणि त्यांचं स्वागत आता ह्या महिला करत आहेत, परंतु हा याची अंमलबजावणी होणार का हे आता येणारा काळच ठरवेल. Vijay Desai, news eighteen Lokmat, Vasai.